इंग्रजाच्या काळात अनेक राजे महाराजे ऐशोआरामात रमले असताना कोल्हापुरात एक असे राजे होऊन गेले, जे जनतेच्या भल्यासाठी रात्रंदिवस झटणारे, दूरदृष्टी असलेले आणि खऱ्या अर्थाने लोककल्याणकारी राजा होते. त्यांचे नाव होते राजर्षी छत्रपती शाहू महाराज. ते छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज होते. शाहू महाराजांनी आपल्या राज्यात सर्व समाजातील मुलामुलींना सक्तीचे आणि मोफत प्राथमिक शिक्षण लागू केले. 500 ते 1000 लोकसंख्या असलेल्या प्रत्येक गावात शाळा सुरू केल्या आणि मुलांना शाळेत न पाठवणाऱ्या पालकांना दंड केला. राधानगरी धरण, शेतकऱ्यांना कर्ज पुरवठा, शेतीत नवे प्रयोग, भटक्या आणि वंचित समाजासाठी सरकारी नोकऱ्या, दुष्काळात गरिबांना रोजगारासाठी नवीन बांधकामे उपलब्ध करून दिली. जातपात न पाहता सर्वांना समान संधी, न्याय मिळावा यासाठी त्यांनी अनेक निर्णय घेतले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना देखील शिक्षणासाठी मदत केली. कोल्हापूर जिल्हा आज शिक्षण, कृषी, सहकार, सामाजिक समता आणि सांस्कृतिक क्षेत्रात पुढे आहे. यांचे श्रेय छत्रपती शाहू महाराजांच्या दूरदृष्टीपूर्ण कार्याला जाते. तुमचे मत आम्हाला कळवा आणि पाहत रहा Chal Boluntaak.